नमस्कार मित्रांनो, बऱ्याच महिने तीन चार महिन्यानंतर व्हिडिओ अपलोड करतोय, सॉरी फॉर that. आता यापुढे रेग्युलर येत राहतील. Career successful career change. एकदा आपण कामाला सुरुवात केली की त्यानंतर बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की काही लो- काही लोकांना, आपल्यापैकी बऱ्याच जणांना career change करा असं वाटतं. तर हे करताना एकतर आपल्याला असं हे का वाटतं आणि दुसरी हे करताना आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे, top ten tips असं जे म्हणतो आपण, त्याच्याबद्दल आपण थोडं डिस्कस करूया आज. बेसिकली career स्टार्ट करताना जो बेसिक कन्फ्युजन तो आहे, तो आपला जो सिक्वेन्स आहे विचार करण्याचा, त्याच्यामध्ये थोडासा गडबड आहे, थोडीशी गडबड आहे. रेडी, फायर अँड एम हा एक नॉर्मल प्रोसेस असते शूटिंग करताना किंवा गोळी मारताना. पण करिअरच्या बाबतीत आपण काय करतो, रेडी, एम अँड फायर असं न करता रेडी, फायर अँड एम असं करतो. म्हणजे रेडी होतो स्वतःसाठी, म्हणजे career, एज्युकेशन वगैरे वगैरे केल्यानंतर फायर करतो आपण. आधी पहिला जॉब पकडतो आणि नंतर एम करतो. आता आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं असा असा याचा विचार करतो. याचा परिणाम जो आहे तो आपल्याला पुढच्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये दिसून येतो, जेव्हा आपल्याला वैताग येतो किंवा बोर होतो आपण, किंवा आपल्याला रस वाटत नाही, किंवा आपल्याला असं वाटतं की अरे हेच करतोय का, हेच करायचं होतं का आपल्याला आयुष्यामध्ये वगैरे वगैरे. तर हे रेडी, फायर आणि एमचा जो इश्यू आहे, म्हणजे एम न करता फायर करायचं आणि फायर केल्यानंतर एम पकड एम धरायचा, हे थोडंसं चुकीचं आहे. त्यामुळे आपण एक दहा टिपिकल जे प- कारणं असतात ज्याच्यामुळे लोकांना career सुरू केल्यानंतर दहा पा पंधरा वीस पंचवीस वर्षानंतर असं वाटतं की career change केला पाहिजे. त्याच्यामध्ये नॅचरल कलॅमिटीज, नैसर्गिक आपत्ती असतील किंवा टेक्नॉलॉजिकल युद्ध, वॉर वगैरे अशा ज्या, किंवा पर्सनल इमर्जन्सी, मेडिकल वगैरे असतील, त्या गोष्टी आपण नंतर डिस्कस करू. पण आपण जनरल मार्केटमध्ये जे होतं ते थोडं अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये पण ऐंशी टक्के आणि वीस टक्के असे मी दोन सेग्रिगेशन करतो. लोकांना ह्या हे जे प्रश्न पडतात, career change करायचं आहे मला किंवा मला काय करता येईल आयुष्यामध्ये, हेच आता जे करतोय ते सोडून त्याच्या व्यतिरिक्त किंवा त्याच्याऐवजी, त्याच्यामधले ऐंशी टक्के टक्के लोक असे असतात या असा विचार करणारे, त्यांना जे टिपिकल दैनंदिन व्यवहारातले जे प्रॉब्लेम्स आहेत त्यामुळे त्यांना career change करावा वाटतो करावासा वाटतो. याच्यामध्ये आर्थिक इश्यू पण आहेत. आणि जे बाकीचे वीस टक्के आहेत ते थोडेसे मॅच्युअर किंवा थोडेसे हायर प्लेनवर असतात, त्यांना एक्झिस्टेन्शियल, स्वतःच्या अस्तित्वाचे प्रश्न वगैरे पडतात, ते आपण अंडरस्टँड करूया. तर तर सुरुवात करूया. हे जे कारणं आहेत लोकांना career change करावं असं का वाटतं, एका पर्टिक्युलर, एका स्पेसिफिक, एका क करिअरमध्ये सेटल झाल्यानंतर पाच दहा पंधरा वीस वर्ष काढल्यानंतर लोकांना career change करावं असं असं का वाटतं, त्याच्याबद्दलचे पहिले जे ऐंशी टक्के लोक जे विचार करतात तो ती कारणं आधी बघूया. पहिलं कारण म्हणजे बोर्डम. ऑफिसमध्ये जाताना मला उत्साहच वाटत नाही. मी जे करत तेच काम करून, तोच बॉस बघून, त्याच ईमेल पाठवून, तेच दररोज दररोज तेच तेच रुटीन करून मी वैतागलोय. बोर्डम हा पहिला प्रकार, पहिलं कारण. दुसरा, लॉंग, खूप जास्त वेळ काम करायला लावतं, दहा बारा पंधरा चौदा तास काम करायला लावणे, याच्यामुळे आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर पण मोठा परिणाम होतो. त्यामुळे हे जे वर्किंग आवर्स आहेत, लॉंग आवर्स, काम काम करण्याचे कामाचे तास जे आहेत, त्याच्यामुळे पण लोक वैतागून हे न हा नको मला जॉब, मी दुसरं काहीतरी करतो असं होतं. जॉब दुसरा काहीतरी व्यवस दुसरा प्रकाराचा जॉब करतो असा असा विचार करतात.
त्यानंतर हे जे आपण सुरुवातीला बोललो बोर्डम, त्याचा दुसरा प्रकार की सकाळी उठल्यानंतर असं वाटतच नाही की आपण हे काम करावं. तो नो मोर पॅशनेट अबाउट work, ते जी कामाची ते जे आपण काम करतो त्याच्याबद्दल आपल्याला आळसच वाटत नाही, उत्साहच वाटत नाही त्याच्यामुळे. त्यामुळे आपल्या कामाची इफिशियन्सी, कार्यक्षमता पण कमी होते आणि आपलं लक्ष पण लागत नाही आणि त्यामुळे लोकं म्हणतात हे नको, बस झालं, आता दुसरं काहीतरी बघूया. त्यानंतर न-, काही लोकांना आयुष्यामध्ये नवीन चॅलेंज हवे असतात, नवीन त्यांना न-, काहीतरी करायचं असतं आयुष्यामध्ये. आता हे काय करायचं आहे त्याची कल्पना नसते, पण दररोज काहीतरी आपल्याला ॲड्रेनल काहीतले, अ, एक्स-, एक्स्ट्रीम केस जे आहे ती ॲड्रेनलिन जंकी पण असतात काही लोकं, ते ठ-, स्वतःहून क्रायसिस निर्माण करतात आणि नंतर तो सॉल्व्ह करत बसतात. ती गोष्ट वेगळी. पण काही लोकांना आयुष्यामध्ये काहीतरी, अ, अ, चॅलेंज हवं असतं, समस्या निर्माण मोठी व्हावी, व्हावी अशी वाटते, ज्यामुळे करतात ते आणि त्यानंतर त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर better work life balance, especially करोनानंतर लोकांना हे कळलंय की फॅमिलीबरोबर, कुटुंबाबरोबर, आपल्याच्या मित्रांबरोबर वेळ, अ, व्यतीत करणं हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. काम आणि वर्क, वर्क म्हणजे कामाचा आणि आयुष्याचा पण एक, अ, ताळमेळ किंवा एक, अ, बॅलन्स करता आला पाहिजे आपल्याला. याचा, अ, याचं, याचं जे अंडरस्टँडिंग आहे, अवेअरनेस आहे, ज-, जी जाणीव आहे ती लोकांना बऱ्यापैकी झालेली आहे. त्यामुळे बरीच लोकं या बेटर वर्क लाईफ बॅलन्समुळे पण career किंवा जॉब चेंज, जॉब चेंज नाही, career change करण्याचा विचार करतात. टू स्ट्रेसफुल, या सध्याच्या कामामध्ये खूपच जास्त स्ट्रेस असेल, बॉस प्रेशर आणतोय, मार्केटचं प्रेशर आहे, टार्गेटचं प्रेशर आहे, कामाचं प्रेशर आहे, वेळेचं प्रेशर आहे, फॅमिली प्रेशर आहे. Family pressure in the sense तुम्ही आम्हाला वेळच देत नाही वगैरे अशा प्रकारचं. तर हे जे टू स्ट्रेसफुल, जेव्हा एखादं काम जेव्हा खूपच तणावात्मक, तणाव, तणाव, तणावात्मक होतं, तणाव ज्याच्यामुळे खूप जास्त होतो, त्यामुळे ऑब्व्हियसली शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जातच, पण आर्थिक स्वास्थ्याचा पण त्याचा त्याच्यावर इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे हे स्ट्रेस आयुष्यामधले जे ताण-, ताणतणाव ज्या त्या वर्कमधले, जॉबमधले ताणतणाव एका लिमिटपर्यंत गेल्यानंतर ऑब्व्हियसली माणसाला वाटतं की यातून बाहेर पडलं पाहिजे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. तेव्हा तो दुसऱ्या करिअरचा विचार करायला लागतो. याच्यातून बाहेर पडून, किंवा प्रॉब्लेम असा होतो की ज्या क्षेत्रामध्ये तो काम करतोय त्या क्षेत्रामध्ये दुसरा जर ज्याने जॉब चेंज केला तरी पण याची काही गॅरंटी नसते की त्या नवीन जॉबच्या ठिकाणी पण सेम प्रॉब्लेम असू असतील की नाही ते. त्यामुळे करिअर चेंजसाठी हा पण एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे ताणतणावाचा. त्यानंतर बेटर पे, ऑब्व्हियसली सगळेच पैशासाठी काम करतात, याला कोणी अपवाद नाही आहे. तर हे या आत्ताच्या मला पैसा मिळतोय आत्ताच्या सध्याच्या जॉबमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार असेल दुसऱ्या करिअरमध्ये, तर ऑब्व्हियसली तो एक ऑप्शन असतो असू शकतो लोकांना सध्याचा जॉब सोडून career change करण्यासाठी. हे टिपिकल झाली कारण ऐंशी टक्के लोक जे दैनंदिन जे प्रॉब्लेम आहेत, जे इश्यूज आहेत, मर्यादा आहेत, ते त्यांना त्याच्यावर ओव्हरटेक, त्याच्यावर मात करण्यासाठी ते जॉब चेंज, career चेंजचा विचार करतात. आता बाकीची वीस टक्के मंडळी आहे ते थोडे मॅच्युअर असतात, ते थोडे जाणकार असतात, त्यांना थोडेसे बाकीचे प्रश्न पडतात. हे प्रॉब्लेम त्यांना असतातच, पण ते ते समूह मॅनेज करतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना जे प्रश्न पडतात त्याच्यामध्ये मला आयुष्यामध्ये हेच करायचं होतं का, मी माझं पॅशन आणि माझ्या माझ्या हॉबीज या मी कधी आता एवढे जर वर्ष आयुष्याचे गेले असतील तर त्या मी कधी जोपासणार? अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत एक्झ एक्झिस्टेन्शियल म्हणजे आपल्याला अस्तित्वाशी निगडीत असे प्रश्न त्यांना पडत असतात. इज म्हणजे तीन प्रश्न असतात ते फिलिंग ऑफ एम्प्टीनेस, सगळं केल्यानंतर मनापासून काम केलं, पैसे मिळाले, रिझल्ट मिळाला, boss happy, office happy, family happy, तरी पण एक मनामध्ये एक ख खंत असते की आपण मला जे करायचं होतं किंवा मला जे करायचं आहे ते मी करू शकत नाही आहे. समाजासाठी असेल, स्वतःसाठी असेल, फॅमिलीसाठी असेल किंवा जनरिक असेल, पण मला ते करायचं आणि ते मी करू शकत नाही. ही जी खंत असते, सल असते, ती मनामध्ये खात राहते नेहमी. ते फिलिंग ऑफ एम्प्टीनेस, काहीतरी करायचं आपल्याला आयुष्यामध्ये असं. त्यानंतर काही लोक काही लोकांना वाटतं, हे जे आपण सुरुवातीला म्हणालो, मला आयुष्यामध्ये हेच करायचं होतं का, हा एक महत्त्वाचा पार्ट. मला माझा माझं ऑब्जेक्टिव्ह पेंटर व्हायचं होतं, मला स्पीकर व्हायचं होतं, मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे वगैरे अशा गोष्टी. आणि तिसरा जो आहे तो वरीड अबाउट लेगसी. आता हा एक हायेस्ट पॉईंट झाला ज्यामुळे लोक career change करण्याचा प्रयत्न विचार करतात. लेगसी म्हणजे मी आयुष्य मी पृथ्वीवरून गेल्यानंतर किंवा पृथ्वीवर असताना पण रिटायरमेंट झाल्यानंतर मी असं काय केलं ज्याच्यामुळे समाजाला, कुटुंबाला, सगळ्यांनाच फायदा होईल पैसे कमावण्याव्यतिरिक्त. आता याच्यामध्ये आपण बघतो बरेच प्रोफेशनल मला माहिती आहे त्यांच्याकडे दोन तीन गाड्या आहेत, चार पाच फ्लॅट्स आहेत, weekend home, second home, investment home, Chennai, Madras, Bangalore वगैरे वगैरे, सॉरी चेन्नई मद्रास. तर यानंतर पण एक फिलिंग ऑफ एम्प्टीनेस असतो आणि परत काहीतरी करायचं असतं समाजासाठी वगैरे अशा गोष्टी, की हे मी गेल्यानंतर, मी या प्रोफेशनल फील्डमधून गेल्यानंतर लोक मला ओळखतील का, किंवा प्रोफेशनल फील्डमधून बाहेर पडल्यानंतर मी ज्या केलेलं काम आहे त्याचा लोकांना काय फायदा होईल का, का मी फक्त टार्गेट्स अचीव्ह केले आणि इन्सेंटिव्ह कमावला आणि बाहेर पडलो, लोकांना काहीच फरक पडत नाही. त्यामुळे हे लेगसी जे आहे किंवा हा झाला वैयक्तिक पार्ट. दुसरा, समाजासाठी मी असं काय करू शकलोय का ज्याच्यामुळे माझं नाव मी गेल्यानंतर पण, कॉर्पोरेट वर्ल्डमधून गेल्यानंतर पण आणि पृथ्वीवरून गेल्यानंतर पण माझं नाव कोण लक्षात ठेवेल का? एक साधा टेस्ट तुम्हाला सांगतो. एकोणीसशे पन्नास साली, एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान जिवंत असलेली माणसं तुम्हाला तुम्हाला जर कोणी सांगितलं की तीन ते चार व्यक्तींची नावं घ्या, तर त्या किंवा सोळा शतक शतकातल्या, सतराव्या शतकातल्या, अठराव्या शतकातल्या, एकोणीसाव्या शतकातल्या अशा लोकांची याद नावं घ्या जी तुम्हाला इमिजिएटली लक्षात येतात की अरे हा माणूस खूप चांगला होता. याच्यामध्ये तुम्हाला असं आश्चर्य वाटेल, आश्चर्य आश्चर्यकारक आहे की मी तुम्ही जे नावं घ्याल त्यांनी कमवलेल्या पैशाचा काही संबंध नसेल, त्यांनी समाजासाठी काय काय काम केलं, काय काम केलं, त्यांनी देशासाठी काय काम केलं, त्यांनी लोकांना फायदा होईल असं काय काम केलं, असे लोकच फक्त आपल्या लक्षात राहतात. फॉर एक्झाम्पल, एकोणीसशे तीसमध्ये मुंबईमध्ये श्रीमंत माणूस कोण होता असं जर कोणी विचारलं तर कोणाला सांगता येणार नाही. पण एकोणीसशे तीसमध्ये मुंबईमधला माणूस एखादा सांगा जो एकोणीसशे तीसमध्ये मुंबईमध्ये होता, तर असं जर विचारलं तर तुम्हाला चार पाच नावं सांगता येतील. त्याच्यामध्ये काही ब्रिटिश गव्हर्नर असतील ऑब्व्हियसली, काही त्यानंतर रानडे असतील किंवा जगन्नाथ नाना, जगन्नाथ शंकर शेठ वगैरे अशा गोष्टी. हे अशा गोष्टी आहेत ज्यांनी काहीतरी केलं समाजासाठी, त्यांचीच नावं फक्त आपल्या लक्षात येतात. पण हे जर नसेल तर मग ऑब्व्हियसली मनी त्याचं ते एक तात्कालिक हे आहे, <clears throat> इन्फ्लुएन्स. तर या कारणामुळे लोक career change करण्याचा प्रयत्न करतात. आता हे career change करायचं एकदा ठरल्यानंतर त्यानंतर अतिशय महत्त्वाच्या टेन टिप्स मला तुम्हाला शेअर करायच्या होत्या, कारण मी स्वतः career ट्रान्झिशन, career चेंजवर गेली नऊ वर्ष काम करतोय, दोन हजार पंधरापासून. करिअरचे करीना कोरोनाची दोन वर्ष, त्यामध्ये थोडासा गॅप आहे. पण हे सगळं करत असताना एवढं सोपं नाही येते. त्यामुळे माझ्या ज्या चुका किंवा माझी जी अंडरस्टँडिंग आहे, माझी जी समजूत आहे या सगळ्या गोष्टींबद्दलचे, ते मी तुम्हाला सांगतो या ten top ten tip tips ज्या आहेत तो. पहिला तर तुम्ही हे का करताय? Think about your personal brand and legacy. तुम्हाला एक्झॅक्टली काय करायचं आयुष्यामध्ये? कारण फक्त तुम्हाला वाटतं म्हणून, एक लहर आली म्हणून, मूड झाला म्हणून career change करायचं असं नसतं. कारण तुम्ही एक एका लेवलवर ऑलरेडी तुमच्या करिअरमध्ये आहात. ते सगळं सोडून तुम्हाला नवीन क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. त्या नवीन क्षेत्रामध्ये काम करायला गेल्यानंतर ते तुम्हाला सूट होईल का? ते तुमच्या long term goals, short term goals याच्याबरोबर अलाइंड आहे का? आणि तिथे तुम्ही एक दोन वर्ष, तीन वर्ष काम केलं तर असं नको व्हायला की अरे मला नाही करायचं, अजून परत चेंज करायचं. म्हणजे हे जे स्टंट्स आहेत, career स्टंट्स, ते आपल्याला अवॉइड करता आलं पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं करत असताना आपले जे फॅमिली ऑब्लिगेशन्स आहेत, कुटुंबाची जबाबदारी, आर्थिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी, ह्या सगळ्या पार पाडता आल्या पाहिजेत. आणि ऑब्व्हियसली पर्सनल, वैयक्तिक जबाबदारी. ह्या सगळ्या गोष्टी जमत असतील, ह्या सगळ्या गोष्टींचं क्लॅरिटी आपल्याला आधीच पाहिजे. कारण एकदा आपण ते ठरवलं की आपल्याला हे करायचं आहे, त्याचा आपल्याला तर त्यानंतर माघार घेता नाही घेता येत नाही. त्याचा आपल्या पर्सनल ब्रँड, Neelesh Kajale कोण आहे असं जे माझ्या आजूबाजूला लोक आहेत त्यांना विचारतं, ते एक तीन चार शब्द तुम्हाला सांगतील की हा असा आहे, तसा आहे, तसा आहे. हे हा जो ब्रँड आहे तो जनरेट करायला तीस चाळीस पन्नास वर्ष लागतात. आणि तो ब्रँड आणि तुमचं जे नवीन career आहे ते त्याच्या कॉन्ट्रास्टमध्ये नसावं अशी अपेक्षा असते. मी असं फॉर एक्झाम्पल, माझ्यासारखा माणूस उद्या जर लिकर मॅन्युफॅक्चरिंग, लिकर दारूचे दुकान टाकलं तर लोकांना ते थोडंसं ऑब्व्हियसली पैसा मिळेल, पण ते माझ्या लॉंग टर्म गोल बरोबर ते मॅच होत नाही. हम दर्द बेचते हैं खरीदते नहीं, असा प्रकार आहे तो. त्यामुळे हे थोडंसं एक एक्झा एक्झॅग्रेटेड एक्झाम झालं, एक एक्झाम्पल झालं. पण लिगसी आपल्याला करायचं काय आयुष्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. याची क्लॅरिटी सुरुवातीला पाहिजे. हे काहीतरी स्वतः एक्झिस्टिंग सोडून काहीतरी नवीन ठिकाणी जाणं हे खूप बरं वाटतं. Grass is always greener on the other side. पण तिकडे गेल्यानंतर कळतं की अरे ते ग गवत जे आहे ते काही ठिकाणी कुजलं आहे, काही ठिकाणी पॅचेस आहेत, त्याला ट्रिमिंग केलं पाहिजे, मॅनिक्युअर ते हा जे त्याला फर्टिल खतं टाकले पाहिजेत, हा जो प्रकार आहे तो सगळा प्रकार, हे सगळं हा निर्णय घ्यायच्या आधी घेतला केला पाहिजे. म्हणून think about your personal brand, legacy and alignment alignment हे सगळं तुम्हाला लॉंग टर्म इफेक्टमध्ये जे करायचं आहे ते सगळं एकत्र आलं पाहिजे. हा पहिला पार्ट. त्यानंतर दुसरा पार्ट म्हणजे think about your transferable skills that can be utilize, monetize. म्हणजे आपण आत्तापर्यंत जे आयुष्यामध्ये काम केलं त्याच्यामध्ये आपल्याला काही स्किल सेट्स आपण ॲक्वायर केलेले असतात. काही गोष्टी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करता येतात आणि काही गोष्टी येत नाहीत किंवा आपण त्या ट्राय नाही केल्या. तर हे जे आपण विचार करतोय की माझं एक्झिस्टिंग career, आत्ताचं career आणि जो career change करणार आहे मी, एक्झिस्टिंग करिअरमध्ये मी शिकलेला स्किल सेट्स, मूलभूत अंगकौशल्य किंवा कौशल्य याचा नवीन ठिकाणी काय उपयोग होईल, उपयोग काय उपयोग होईल आणि त्याच्यापासून मला पैसे कमवता येतील का? कारण सस्टेन फायनान्शियल सस्टेनन्स हा अतिशय महत्त्वाचा असतो. आता आपल्याला याच्यामध्ये नंतर असं लक्षात येतं की जे माझं स्किल्स ऑलरेडी आहेत माझ्याकडे, त्यातले काही स्किल्स मी युटिलाइज करू शकतो आणि काही मला नवीन शिकावं लागतील. मग ही पण तयारी आपल्याला पाहिजे, कारण त्या वयामध्ये मी असं पण पाहिलं की चाळीस पन्नास वर्षाच्या वयामध्ये लोक असं म्हणतात की अरे काय आमचं शिकायचं वय आहे का, आता मी हे करणार का वगैरे वगैरे. आणि काही वेळा ज्युनियर लोकांना मदत मागावी लागते, ते आता मी ज्युनियरकडे जाऊ का, असं असे प्रकार जे आहेत याची क्लॅरिटी सुरुवातीला पाहिजे. त्यामुळे ट्रान्सफरेबल स्किल्स आपल्याकडे काय आहेत, त्याचा वापर काय करता येईल आणि त्याचा मॉनिटाईज कसं करता येईल, होऊ शकेल का, हा एक पहिला पार्ट. हे ह्याची क्लॅरिटी आल्यानंतर दुसरा महत्त्वाची टिप म्हणजे अपस्किल, रिस्किल, अनस्किल. या आपल्या एक्झिस्टिंग करिअरच्या स्टेजपर्यंत आपण असे काही स्किल्स ॲक्वायर केलेले असतात ज्याची या नवीन ठिकाणी गरज नाही आहे, ते आपल्याला काढून टाकता आले पाहिजेत. हा बॅगेज तिकडे घेऊन जाता येणार नाही. इकडे जर आपण एका ठराविक तोऱ्यामध्ये वगैरे वागत असू तर आपल्याला तिकडे तसं वागता येणार नाही, किंवा आपण एका ठराविक पद्धतीने इकडे काम करत असू तर त्या सेम पद्धतीने या नवीन करिअरमध्ये पण काम करता येईल अशी पण गॅरंटी नाही आहे. त्यामुळे काही स्किल अनस्किल करावं लागतील, काही रिस्किल, काही गोष्टी परत शिकाव्या लागतील आणि काही गोष्टी अपस्किल कराव्या लागतील, काही गोष्टी शिकाव नवीन शिकाव्या लागतील. ही सगळी तयारी सुरुवातीलाच पाहिजे, कारण नवीन क्षेत्रामध्ये जाऊन स्वतःचं career निर्माण करणं आणि ते चांगल्या सक्सेसफुल यशस्वीरित्या निर्माण करणं ही साधी गोष्ट नाही आहे. त्यासाठी भरपूर मेहनत लागते, भरपूर प्लॅनिंग पाहिजे, भरपूर समजूत पाहिजे आणि मॅच्युरिटी पाहिजे. तर ही दुसरा हा हा महत्त्वाचा पॉईंट, अपस्किल आणि रिस्किल. त्यानंतर हे याची क्लॅरिटी आल्यानंतर आपल्याला नवीन जमीन जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे हे आता या या स्टेजला तुमच्यासमोर career नवीन career चेंजमध्ये दोन तीन ऑप्शन असतात. तर मग त्यातला सिलेक्ट कुठं निवड निवडायचा कुठला, यासाठी रिसर्च, रिसर्च आणि रिसर्च याशिवाय पर्याय नाही. तुमचे त्या नवीन क्षेत्रातले मित्रमंडळी असतील, मॅगझिन असतील, पब्लिकेशन्स असतील किंवा न्यूज आर्टिकल असतील, या सगळ्यांचा अभ्यास करा. गुगलवर जा, यूट्यूबवर जा, सगळ्या सगळ्या तुमचे मित्रमंडळी जर त्या फील्डमध्ये ऑलरेडी असतील तर त्यांच्याशी बोला, त्यांना त्याचे नवीन फील्डचे त्या नवीन फील्डचे प्रोज अँड कॉन्स, प्रत्येक ठिकाणचे चांगले आणि वाईट गोष्टी असतात, त्या दोन्ही अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला तिकडे गेल्यानंतर स्कोप किती आहे, scope in the sense work scope, financial scope, satisfaction scope, सगळे स्कोप. आणि हे रिसर्च केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तिथल्या लोकांशी बोला, कारण असं मी जो म्हणा मगाशी म्हणालो, तिकडे गेल्यानंतर एक दोन वर्षानंतर असं नको वाटलं की अरे हे आपण चूक केली. मग तिकडून माघारी येणं हे इकडचं तुम्ही ऑलरेडी तुमचा बेस उद्ध्वस्त केलेलाच आहे, पण नवीन ठिकाणी पण तुम्ही सेट झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही न न घर का ना घाट का असं नको व्हायला. मग त्यावेळी नवीन जुन्या करिअरची वाट लावून नवीन करिअरमध्ये दोन तीन वर्ष घातल्यानंतर परत नवीन शोध लावणं हे बऱ्याच वेळा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, वैयक्तिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या पण मोठं छान शहाणपणाचं काम नाही आहे.
आणि हे मी अनुभवाने सांगू शकतो. त्यामुळे ह्या रिसर्च अतिशय अतिशय महत्त्वाचा असतो. त्यानंतर think about what how you want to work. आता तुम्ही ऑलरेडी ते काम करता तिकडे, मग हे जे ही जी ट्रान्झिशन आहे नवीन करिअरमध्ये, एकदा तुम्ही ठरवलं की आपल्याला या नवीन क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, मग एक्झिस्टिंग क्षेत्रामधून आत्ताच्या एक क्षेत्रामधून तिकडे जाण्याचे मल मल्टी बहुतेक बहु जास्त पर्याय असतात. काही लोक लगेच रिझाईन करून दुसऱ्या दिवशी लगेच तिकडे जॉईन करतात. काही लोक फ्लेक्सिबल आवर्स, काही लोक असा विचार करतात की मी आठवड्याला दोन तीन तासच काम करेन, मी हळूहळू बघेन कसा रिस्पॉन्स आहे, नंतर मी ते तास वाढवेन, पाच तास, दहा तास, वीस तास. त्यानंतर मला काहीतरी इनपुट्स मिळू लागतील, रिझल्ट मिळू लागतील. त्यानंतर म्हणजे flexible hours, on site, off site, remote work, part time, full time, हे जे ऑप्शन्स आहेत त्याबद्दल बोलतो मी. आणि तुमचे इन्कम जो आहे या नवीन क्षेत्रामधून, तो जर तुम्हाला तो जो थंब रूल आहे थ्री एक्सचा, थ्री एक्सचा अतिशय आयडियल कंडिशन आहे, पण तुम एक सोयीस्कररित्या सोयीस्कर अशी मनी किंवा रिझल्ट तुम्हाला इकडून यायला लागले नवीन क्षेत्रामधून की तुम्ही एक्झिस्टिंग क्षेत्रामधून एक्झिट घेऊ शकता. असा पण प्रकार कर करता येऊ शकतो. म्हणजे ऑप्शन तुमच्याकडे असतात flexible time, part time, full time, remote, online, offline असे प्रकार. आणि हे सगळं करत असताना मी जी मित्रमंडळी या क्षेत्रामध्ये ऑलरेडी आहेत नवीन क्षेत्रामध्ये, त्यांच्याशी टचमध्ये राहणं, या क्षेत्रामधले जे मोठी मंडळी आहेत त्यांच्या इंडस्ट्री मॅगझिन्स असतील, हे जे माहिती स्रोत आहेत त्यांच्याकडून स्रोत त्यांच्याकडून या सगळ्या माहिती घेत राहणं आणि त्या नेटवर्किंग अतिशय महत्त्वाचं असतं या क्षेत्रामध्ये. नवीन तुम्ही ऑलरेडी या क्षेत्रामध्ये जे काम केलं आहे ते तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये त्या लेवलपर्यंत या नवीन क्षेत्रामध्ये येण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट, career ट्रान्झिशन प्लॅन पाहिजे आपल्याकडे. म्हणजे या समजा फॉर एक्झाम्पल माझ्या मी जर एखाद्या एक्झिस्टिंग कंपनीमध्ये व्ही पी सेल्स असेल, सेल्समध्ये काम करतो, एक्झाम्पल उदाहरण देतोय, तर मला तीच लेवल नवीन क्षेत्रामध्ये मिळणार नाही. मला राईट फ्रॉम बॉटम मला काम करण्याची भीती किंवा भीती वाटली नाही पाहिजे किंवा तो इगो इश्यू पण झाला नाही पाहिजे की अरे मी एवढा ज्युनियर आणि सॉरी मी एवढा सिनियर आणि मी आता हे काम करू का वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ही ही मानसिक तयारी असणं खूप गरजेचं असतं. कारण मी असं बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे की एका क्षेत्रामध्ये एका लेवलला काम करत असलेला माणूस नवीन क्षेत्रामध्ये त्या लेवलला त्याला त्याची एंट्री होऊ शकत नाही नाईन्टी नाईन पर्सेंट वेळा. एक्सेप्शन गोष्टी असतात त्या वेगळ्या, पण त्यावेळी मग तुम्हाला फ्ले मानसिक फ्लेक्सिबिलिटी पाहिजे की लवचिकता पाहिजे की मला हे ठीक आहे, मला हे थोडं शिकायला वेळ लागेल, मला ज्युनियर लोकांची मदत घ्यावी लागेल वगैरे वगैरे अशा गोष्टी. आणि या गोष्टी सुरुवातीला माहिती असणं खूप गरजेचं असतं, कारण तिथे गेल्यानंतर तुम्ही हे नंतर या असे शॉक, आश्चर्य, चकित होण्यासारखे प्रकार नको व्हायला, त्यासाठी या सगळ्या गोष्टी. आपलं स्किलचं बघितलं, फॅमिली सपोर्ट बघितला. career ट्रान्झिशन प्लॅनमध्ये फॅमिली सपोर्ट अतिशय महत्त्वाचा असतो. जर तुमची वा बायको, आई वडील आणि मुलं यांचा जर सपोर्ट नसेल तर हे career transition can be extremely painful, miserable. त्यामुळे आणि डूम टू फेल सपोर्ट नसेल तर. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं. घरची मंडळी जर मागे न नसतील तर हे career ट्रान्झिशन सक्सेसफुल होऊ शकत नाहीत, हे मी तुम्हाला लिहून देऊ शकतो. लकीली माझ्या केसमध्ये सगळ्यांनी मला पहिल्यापासून सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे पण मी आजूबाजूला जे पाहतो हा जर सपोर्ट नसेल, स्पेशली बायको, आई वडील, आणि नंतर मुलं, तर हे यशस्वी होऊ शकत नाही. आणि जर तुम्ही यशस्वी झालात अपवादात्मक परिस्थितीमध्ये, तरी पण तुमचा त्याचा जो कॉस्ट आहे, ही यशस्वी होण्यासाठी जी कॉस्ट आहे तुम्हाला ती पे करावी लागते. त्याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य याची वाट लागते. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर यातलाच career ट्रान्झिशन प्लॅनमधलाच महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे जे तुम्ही ट्रान्झिशन करणार आहात तेव्हा सहा महिने, नऊ महिने, बारा महिने आपल्याला पैसे मिळणार नाहीत किंवा मिळाले तर ते खूप मिळतील, ह्याची याची अंडरस्टँडिंग पाहिजे, याची जाणीव पाहिजे. त्यामुळे रेनी डेजसाठी जो आपण प्लॅन करतो, इमर्जन्सी फंड किंवा इमर्जन्सी फंड म्हणण्यापेक्षा सस्टेनन्स फंड, ह्याची तयारी असली पाहिजे. आपल्याला स्वतःला स्वतःच्या बचतीवर किंवा स्वतःच्या बळावर हा एक वर्ष तरी काढता आला पाहिजे. इतकी इथपर्यंत तयारी आपली असली पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट आपल्या प्लॅननुसार होईलच असं होत नाही. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट, फाइंड अ मेंटर. आता या गोष्टीमध्ये कसं होतं, या क्षेत्रात एका क्षेत्रामध्ये ऑलरेडी काम केल्यानंतर एक इगो आलेला असतो की मला हे माहिती आहे, मी करू शकतो. कॉन्फिडन्स म्हणता येईल किंवा कॉन्फिडन्सचं थोडंसं एक थिन रेड लाईन असते, ती क्रॉस केली की इगो होतो. अशा वेळी नवीन क्षेत्रामध्ये आपल्याला ग्राउंडेड ठेवण्यासाठी, जमिनीवर राहण्यासाठी मेंटरची खूप गरज असते. मेंटर आपल्याला आपल्या चुका, आपले सामर्थ्य, आपल्या विकनेसेस ह्या सगळ्या स्पष्टपणे सांगू शकतो. कारण अशा वेळी बऱ्याच वेळी लोक ओपन होत नाहीत. एका अगदी मित्र असतील किंवा कुटुंब असेल, ते तुम्हाला सांगत नाही की तुम्ही हे चुकताय किंवा तुम्हाला हे करायची गरज आहे, त्यांना कळतं तरी पण. त्यावेळी अशा वेळी मेंटर पाहिजे जो तुम्हाला अपफ्रंट फ्रँकली तुम्हाला सांगू शकेल की अरे हे तू असं केलं, ते असं करता आलं असतं, अरे तू एक हे असं नको करू किंवा हे नंतर कर. ह्या जो हा जो पॉईंट आहे, so mentor basically is sharing all your confusions, apprehensions, doubts, thoughts with him and bouncing back, आणि तो त्याचे इनपुट्स देतो अशा प्रकारचा. तर मेंटर अतिशय महत्त्वाचा असतो, कारण अकाउंटेबिलिटी हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे याच्यामध्ये. तुम्ही जेव्हा एका क्षेत्रामधून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाता आणि जर तुमच्याकडे अकाउंटेबिलिटी नसेल, तुम्हाला कोणीतरी प्रश्न विचारणारा नसेल ऑफिस सोडून, बॉस सोडून, तर मग तो थोडेसे प्रॉब्लेम होतात. अकाउंटेबिलिटी म्हणजे हा मेंटर काय करतो, तुम्हाला जमिनीवर ठेवतो. कधी कधी आपण वाहत जातो डावीकडे, उजवीकडे, वर खाली वगैरे, तर मेंटर आपल्याला जा ग्राउंडेड ठेवतो, जमिनीवर ठेवतो, म्हणून मेंटर अतिशय महत्त्वाचा असतो. आणि त्यांनी आपण ज्या चुका करणार आहोत ते ऑलरेडी केलेल्या असतात बऱ्यापैकी, किंवा त्याच्या मित्रांनी केलेलं असतं, त्यामुळे त्याला ते माहिती असतं की तो तर खड्ड्यात पडणारच. तेव्हा तो सांगतो की हा खड्डा आहे, थोडा इकडून जा, तिकडून जा, रस्ता चेंज कर, ट्रॅफिक जाम आहे वगैरे वगैरे. तर त्यासाठी मेंटर अतिशय महत्त्वाचा. आणि सगळ्यात शेवटी दहावा, बी पेशंट अँड पर्सिस्टंट. काम केल्याशिवाय, मनापासून काम केल्याशिवाय, वेळ दिल्याशिवाय लगेच इन्स्टंट कॉफी, इन्स्टंट नूडल्स होत नाहीत. आणि career हे जे career आहे ते इन्स्टंट नूडल नसतात. त्यामुळे ही ट्वेंटी ट्वेंटी मॅच पण नाही आहे, तीन तास चार तास खेळला आणि घरी गेला, ही टेस्ट मॅच आहे. त्यामुळे आपल्याला पे career इनिंगची career इनिंग पेस करावं लागेल. सुरुवातीला बाउन्सर घ्यावं लागतील, नंतर मधल्या दहा पंधरा वीस ओव्हरमध्ये स्टेडी बॅटिंग करावं लागेल आणि शेवटच्या दहा ओव्हरमध्ये बघू काय करायचं. तर तोपर्यंत पोहोचण्यासाठी तिथपर्यंत विकेट न जाऊन देणं अतिशय महत्त्वाचं. त्यामुळे बी पेशंट, वेळ पाहिजे, वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला, नवीन क्षेत्रामध्ये तर जास्तच लागतो. आपण जे आत्तापर्यंत स्किलसेट ॲक्वायर केले त्याचा वापर करून आपल्याला नवीन काहीतरी ज जनरेट करायचं आहे, बिल्ड करायचं आहे, निर्माण करायचं आहे. त्यामुळे वेळ हा लागणारच आहे. आपली सचोटी, आपले हा कष्ट, आपली बौद्धिक बुद्धिमत्ता, आपली बाकीचे कॉन्टॅक्ट्स, नेटवर्क या सगळ्यांचा फायदा आणि स्किल सेट्स आणि लेगसी, अल्टिमेट गोल हे जर लक्षात असेल, इकिगाय फॉर एक्झाम्पल, तर तुम्हाला नक्की शंभर टक्के यश मिळू शकतं. पण वेळ देण्याची गरज आहे. बी व्हेरी पेशंट, कारण खाचखळगे असतात, अपयश येतं. कीप ऑन वर्किंग आणि पर्सिस्टंट, हार्डवर्कला पर्याय नाही. त्यामुळे शॉर्टकट्स नसतात त्याच्यामध्ये. जर तुम्ही जॉब चेंज करत असाल किंवा कर ऑलरेडी त्यामध्ये पडलेला असाल किंवा तुमचा प्लॅन असेल किंवा तुम्ही त्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला आयुष्य खरोखरचा हा प्रश्न पडला की आता पुढे काय, जाताना, वर जाताना, पृथ्वीवरून जाताना किंवा प्रोफेशनल लाईफमधून जाताना आपण मागे काय ठेवतोय. जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तर मुलांना पण तुम्ही जॉबच करायला लावणार आहात का? मग तुम्हाला career, स्वतःचा बिझनेस करायचा आहे का? बिझनेस केल्यानंतर तो तुम्हाला रेडीमेड हँडओव्हर करता येतो मुलांना, तोपर्यंत त्यांना ग्रूम करता येईल वगैरे अशा गोष्टी. लिगसी म्हणजे आपण मागे काय सोडून जातोय. It can be बौद्धिक, सामाजिक, आर्थिक, व्यावसायिक काही असू शकतं. त्यामुळे हे ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल जास्तच्या अजून चर्चा करू शकतो आपण. Get in touch with me, मला अवश्य संपर्क साधा आणि यूट्यूबवर यूट्यूबला सबस्क्राईब करा, कारण या या हे जे career रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्याबद्दल बोलायला मला खूप आवडतं. स्पेशली माझ्या ज्या चुका आहेत त्या मला शेअर करायला खूप आवडतात, कारण शंभर लोकांना शंभर लोकांनी व्हिडिओ पाहिले आणि त्यातल्या एकाने जरी ती टाळली तरी पण हे जे पंधरा वीस मिनिट एक तुम्ही तो स्पेंड केला आहे किंवा मी तो मी जे दोन चार दोन चार तास त्यामध्ये इन्व्हेस्ट केले ते कामी लागतात. Thank you very much. धन्यवाद.